पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात या वाक्यातील उद्देश ओळखा. पर्याय आहे ए पांढरे, बी स्वच्छ, सी दात, डी शोभा. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी शोभा. राजनला एकच बहीण आहे. राजनच्या भाचीच्या मामीची आई ती राजनची कोण? पर्याय आहे ए काकू, बी आजी, सी सासू, डी मामी. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी सासू. यवतमाळ व वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? पर्याय आहे A Nagpur, B Marathwada, C Chandrapur, D Amravati. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी अमरावती. फुलांना सुगंध नसतो अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. पर्याय आहे ए प्रथमा, बी द्वितीया, सी तृतीया, डी चतुर्थी. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी तृतीया. कपिल देव छान खेळत होता काळ ओळखा. पर्याय आहे ए साधा भूतकाळ, बी अपूर्ण भूतकाळ, सी साधा वर्तमान काळ, डी भविष्यकाळ. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी अपूर्ण भूतकाळ. राष्ट्रीय एकता दिन कोणता? पर्याय आहे ए सप्टेंबर 31, बी नोव्हेंबर 26, सी 6 डिसेंबर, डी ऑक्टोबर 31. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी ऑक्टोबर 31. खालीलपैकी सामान्य नाम कोणते? पर्याय आहे ए चपळाई, बी नवलाई, सी महागाई, डी आमराई. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी अमराई. पुढील शब्दातील संधी सोडवा. वाघविहार. पर्याय आहे ए वाघवी अधिक हार, बी वाघ अधिक विहार, सी वा अधिक विहार, डी वाघ अधिक इ अधिक विहार. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी वाक अधिक विहार. प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय आहे ए पौर्वात्य, बी अर्वाचीन, सी पाश्चात्य, डी पारंपरिक.
योग्य पर्याय आहे ऑप्शन बी अर्वाचीन. अजय सुजयपेक्षा मोठा आहे, अजयपेक्षा प्रजय लहान आहे, सुजय प्रजयपेक्षा मोठा आहे, तर त्या तिघातील सर्वात लहान कोण? पर्याय आहे A Ajay, B Sujay, C Prajay, D Sujay व प्रजय. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी प्रजय. आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. पर्याय आहे ए दर्शक सर्वनाम, बी पुरुषवाचक सर्वनाम, सी संबंधी सर्वनाम, डी प्रश्नार्थक सर्वनाम. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी पुरुषवाचक सर्वनाम. अकोला शहरातील भुईकोट किल्ला कोणता? पर्याय आहे A Afzalgarh, B Asadgarh, C Narnalagad, D यापैकी नाही. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी असदगड. आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो, हे विधान कोणत्या वाक्यप्रकारात येते? पर्याय आहे ए केवल वाक्य, बी संयुक्त वाक्य, सी मिश्र वाक्य, डी विकल्पबोधक वाक्य. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी मिश्र वाक्य. 2021 चे ऑलिम्पिक गेम कोणत्या शहरात झाले? पर्याय आहे A Tokyo, B Rio, C Beijing, D यापैकी नाही. योग्य पर्याय आहे ऑप्शन ए टोकियो. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. थंडा फराळ करणे. पर्याय आहे ए थंड अन्न एकत्र करणे, बी सावकाश जेवणे, सी काहीही खाण्यास न मिळणे, डी भरपूर जेवणे. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी काहीही खाण्यास न मिळणे. मोटार वाहन कायदा कधी अस्तित्वात आला? पर्याय आहे ए 1987, बी 1988, सी 1989, डी 1990. योग्य पर्याय आहे ऑप्शन सी 1989. भारताची मध्यवर्ती बँक कोणती? पर्याय आहे A SBI, B RBI, C IDBI, D ICICI.
योग्य पर्याय आहे ऑप्शन बी RBI. Raju अभ्यास कर वाक्यातील क्रियापदाचा अर्थ कोणता? पर्याय आहे ए संकेतार्थ, बी आज्ञार्थ, सी विध्यर्थ, डी स्वार्थ. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी आज्ञार्थ. अकोला जिल्ह्याच्या सीमेला लागून नसलेला जिल्हा कोणता? पर्याय आहे A Buldhana, B Yavatmal, C Washim, D Amravati. योग्य पर्याय आहे ऑप्शन बी यवतमाळ.